सीके मराठी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी राज्य मंत्रिमंडळामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्यात आल्याने सांगलीत समस्त धनगर समाज ओबीसी समाज तसेच भाजपा महिला मोर्चाकडून या निर्णयाचे जल्लोषी स्वागत करण्यात आले अहमदनगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे नाव दिल्याने आनंदित झालेल्या महिलांनी सांगलीच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात साखरपडे वाटत आनंदोत्सव साजरा केला यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व सर्वच मंत्रिमंडळाचे महिलांनी अभिनंदन केले यावेळी महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस अश्विनी तारळेकर मंडल अध्यक्ष रुपाली अडसुळे महिला पदाधिकारी गंगाधिडके प्रियांका बंडगर मनीषा माने शीतल पाटील सुरेखा कोळेकर लक्ष्मी मासाळ यासह भाजपा युवा नेते अतुल माने दीपक माने दरिबा बंडगर श्रीकांत वाघमोडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या यावेळी सर्व नागरिक महिला व्यावसायिक यांना पेढे आणि साखर वाटप करीत सरकारने पुण्यश्लोक अहिल्या देवेहोळकर यांचे नाव अहमदनगर जिल्ह्याला देऊन अहिल्या देवींच्या कार्याचा सन्मान केल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली आज महायुती सरकारनं खूप चांगला निर्णय घेतलेला आहे अहमदानगरून अहिल्या देवी श्लोक अहिल्या अहिल्यादेवी होळकर असे नामकरण करण्यात आले आहे त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तर ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व यासाठी यांच्या सातारने सा, या पाठपुरावा करणारे आपले लाडजे आमदार गोपीचंदी पडवळकर यांचे आभार मानते यासाठी महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगरचे नाव जे बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रातील तमाम जनतेची तमाम ओबीसी समाजाची आणि लंगर समाजाची मागणी होती ते अहमदनगरचे नाव बदलून त्या ठिकाणी पुण्य लोक आयड्या देवी ओळख असं या नगर असे याचं नामकरण व्हावं अशी बऱ्याच वर्षापासून मागणी होती त्या संदर्भात आमचे नेते माननीय गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा वेळोवेळी त्याचा मागणी व हो पाठपुरावा केला होता त्या संदर्भात नुकतंच झालेल्या मन्ति मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगरचे नाव पुण्य श्लोक देवी होळकर नगर असं करण्याचा त्याने ठराव केला हा ठराव केल्याबद्दल सांगलीमधील संजयनगरमधील प्रभाग क्रमांक नऊ आणि अकरामधील भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच तमाम मंत्रिमंडळ व तमाम महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारचं आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो आणि अतिशय चांगला आणि हा निर्णय घेतला आहे त्याबद्दल तमाम भारतीय जनता पार्टी व धनगर समाज ओबीसी समाजामध्ये आनंदाची भावना आज या ठिकाणी आहे